जाखलेत विहिरीत पडलेल्या दोन बिबट्यांना जीवनदान. कोडोली दिनांक 7 जाखले तालुका पन्हाळा येथील एका विहिरीत पाणी पिण्यासाठी गेलेल्या दोन बिबट्यांना 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात वनविभागाला यश आलं. ही घटना सायंकाळच्या सुमारास घडली होती. अधिक माहिती अशी की जाखले तालुका पन्हाळा येथील शरद सर्जेराव पाटील यांचे जामदारमळा या ठिकाणी शेतात विहीर असून या विहिरीत दुपारी पाणी पिण्यासाठी बिबट्याची दोन बछडे उतरली होती. परंतु त्यांना वर येता येत नसल्याने ही दोन बछडे विहिरीतील जईवर बसून होते व डरकाळी फोडत होते. यावेळी शेजारी शेतात काम करणाऱ्या कमल तुकाराम पाटील यांना आवाज आला. नंतर त्यांनी विहिरीवर जाऊन डोकावून पाहिलं असता दोन बछडे असलेलं निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी घाबरून इतर लोकांना गोळा केलं. ही घटना गावात कळताच पोलीस पाटील अजित पाटील यांनी वनविभागाला कळवलं. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी सायंकाळी 5च्या दरम्यान घटनास्थळी आले. जमावाच्या गर्दीमुळे दोन्ही बछडे बिथरलेले. त्यांना वर काढताना अडचणी निर्माण होऊ लागल्या. अखेर 2 तासाच्या अथक परिश्रमाने रात्री 8च्या दरम्यान जाळीच्या सहाय्याने पिंजऱ्यात घालण्यात यश आलं. यावेळी दोन्ही बछडे 8 ते 9 महिन्याचे नर व मादी असल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी अजित माळी यांनी सांगितलं. या मोहिमेत वनकर्मचारी सागर पटकारे, योगेश पाटील, प्रदीप सुतार, प्रशांत बिरबोळे, सरपंच महादेव देशमुख, सागर माने, सचिन पाटील, राजेंद्र पाटील, प्रकाश करबोळे, दिलीप करबोळे आदींचे सहकार्य लाभलं. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.